श्री स्वामी समर्थ मित्रांनो, 31 डिसेंबर 2024 वार मंगळवार हे वर्षाचं शेवटचं असा दिवस आहे. नवीन वर्षाचे आपल्याला स्वागत करायचे आहे आणि ते कशा पद्धतीने करायचे आहे ते मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. नवीन वर्षाच्या सुरुवातीला आपल्याला कोणत्या सेवेने, स्वामी सेवेने सुरुवात करायची आहे ते सर्व माहिती तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. आपल्याला कोणती सेवा करायची आहे, काय करायचं आहे, ही सर्व डिटेल्स तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न केला गेला आहे. हे जे आपलं नवीन वर्ष आहे याची सुरुवात आपण करणार आहोत. 31 डिसेंबर हा 2024चा शेवटचा दिवस असणार आहे. खरं तर आपण प्रत्येकजण ज्याच्या त्याच्या पद्धतीने 31 डिसेंबरची रात्र म्हणजेच नवीन वर्षाचे स्वागत करत असतो. बऱ्याच ठिकाणी 31 डिसेंबरला पार्टी असते. मग त्या पार्टीमध्ये खाणं पिणं, डान्स असे वगैरे प्रत्येकजण ज्याच्या त्याच्या पद्धतीने एन्जॉय करत असतो. पण खरं तर ह्या वर्षी 31 डिसेंबरला असं न करता नवीन वर्षाचे स्वागत आध्यात्मिक पद्धतीने केले तर, महाराजांच्या सेवेने नवीन वर्षाचं स्वागत केलं तर नक्कीच महाराजांची कृपा आपल्यावर आयुष्यभर राहणार आहे. अर्थात ती असतेही. पण त्या अगोदर तुम्ही ह्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. आता मग आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला कोणती सेवा करायची आहे, तर ह्या नवीन वर्षाची सुरुवात आपल्याला महाराजांच्या सेवेने करायची आहे. बघा, खरं तर केंद्रात ज्या महिला जातात त्यांना माहितीच आहे, केंद्रात सामूहिक पारायण होत असते. स्वामी चरित्र सारामृताचं सामूहिक पारायण होत असते. तर मग आपल्याकडून ती एक सेवा घडत असते. बघा, मग पार्टी वगैरे करत बसण्यापेक्षा जर तुम्ही स्वामी चरित्राचं पारायण केलं तर ते तुमच्यासाठी फलदायीच ठरणार आहे. तर हे पारायण तुम्ही तुमचं घरातील काम आवरल्यावर संध्याकाळी किंवा रात्री 8-9 वाजता करू शकतात, त्याची सुरुवात करू शकता. या पारायणाने तुम्ही स्वामी सेवाही करू शकतात, नवीन वर्षाचे स्वागतही करू शकतात. त्यामुळे तुमचे येणारे वर्षही तुमच्यासाठी खूप शुभदायक, फलदायक ठरणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला जर पारायण शक्य नसेल तर तुम्ही स्वामी मंत्राचे 11 माळी जप करू शकता किंवा 11 वेळेला तारक मंत्रही म्हणू शकता. जी सेवा आवडते तुम्ही ती करू शकता. ज्या देवाची सेवा तुम्हाला आवडते त्या देवाची सेवा करू शकता.
त्या देवाच्या सेवेने तुम्ही नवीन वर्षाची सुरुवात करू शकता. तुम्ही साईबाबाला मानत असाल तर तुम्ही साईबाबांची सेवा करा किंवा दत्त महाराजांना मानत असाल तर तुम्ही दत्त बावनी पठण करू शकता किंवा गुरुचरित्राचा 11वा किंवा 14वा 18वा अध्याय तुम्ही पठण करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला जे आवडत असेल ते तुम्ही करू शकता. जर तुम्ही नवीन वर्षाची सुरुवात फटाकडे न फोडता तुम्ही महाराजांची सेवा करून सुरुवात केली तर तुम्हाला नवीन वर्षसुद्धा सगळ्या संकटांना, अडचणींना मात करणार जाणार आहे. आणि नक्कीच तुमच्या आयुष्यात फटाके फोडून जो उत्साह येतो ना, त्याच पद्धतीने तुम्हाला स्वामीची सेवा करून उत्साह येणार आहे.
जे कोणी महाराजांच्या सेवेत आला आणि वाया गेला असं होतच नाही. महाराजांची कृपा प्रत्येक स्वामी भक्तांवर अखंड असते, यात काही शंकाच नाही. तर मग आपण स्वामी सेवा करूया, तुम्हाला जी आवडते ती करूया. प्रत्येक स्वामी केंद्रात स्वामी चरित्र सारामृताचा पाठ पारायण करून नवीन वर्षाची सुरुवात केली जाते. जर तुम्हाला जाणं शक्य होत नसेल तर तुम्ही तुमच्या घरात करू शकता. तसेच मंगळवार असल्यामुळे तुम्ही दुर्गा सप्तशतीचाही पाठ करू शकता. बघा, आयुष्यात अडचणी संकट येणारच आहे, पण आपण अध्यात्माकडे का येतो तर संकटांवर सामना करण्यासाठी, बळ मिळण्यासाठी, आपल्या अडचणींवर मात करण्यासाठी मार्ग मिळत असतो. कष्टाबरोबर नशिबाचीही साथ मिळत असते. तुमचे कर्म जर चांगले असेल ना तर नक्कीच महाराज आपल्याला साथ देतात, नशिबाचीही साथ मिळते. कष्ट करायला कोणालाही चुकले नाही आणि चुकतही नाही, पण त्याच कष्टाला नशिबाची साथ असेल ना तर मनुष्य पूर्ण जग जिंकू शकतं. म्हणून त्यासाठी अध्यात्माचीही तेवढीच साथ असणं गरजेचं आहे, आवश्यक आहे. त्यामुळे आपल्याला सर्वांना स्वामी सेवा करून नवीन वर्षाचे स्वागत करायचे आहे. नवीन वर्षात सुखाचं आनंदाचं जावं यासाठी स्वामींकडे प्रार्थना करायची आहे. सर्वांना हे नवीन वर्ष सुख समृद्धीने भरभरून जावं अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. त्याचबरोबर सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. अशी महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. ही माहिती आवडली असेल तर या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलवर कनेक्ट राहा. धन्यवाद.